मुली तुमची आहे, आम्हाला माहित आहे सगळं. फक्त हे तुम्हाला आदेश आम्हाला दाखवा.
हे पहा, ही न्यायप्रविष्ट प्रकरण, कोर्टाचा आदेश, कोर्टाच्या आदेशा.
न्यायप्रविष्ट?
हो.
कसं काय?
तुम्हीच म्हणाला.
न्यायप्रविष्ट कसं काय? बरं, सचिवानं तुम्हाला दिव्यांग कल्याण मंडळ कल्याण
मग ह्याचा संदर्भ टाकून ओम प्रकाश देशमुख, भाप्रसे आयुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांचा हा पत्र.
हे आमची उद्याची तारीख कोर्टाची.
ऐका, आयुक्त समाज कल्याण पुणे.
सगळं जे मान्य आहे, फक्त तुम्हाला ऑर्डर दाखवा, मला मान्य
ऑर्डर कॉपी दाखवा साहेब. हे तुमचं पत्रव्यवहार झाले, तुमचं पत्रव्यवहार झालेला आहे.
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयीन बाब आहे आणि न्यायालयीन बाब प्रकरण 24 पासून चालू असल्यामुळं ही शाळा इथे अपंग दिव्यांगाची 2024 पासून शाळा चालू आहे.
नाही, चालू आहे तुम्हाला पण चालू करण्याचा आदेश कुठं आहे मग शासनाचा?
आता ऐका, ऐका.
त्या पेपरला बातमी मारला.
अहो, हो.
मान्य आहे.
मान्य आहे.
हा, मग त्याचीच एक कॉपी
आम्ही काय म्हणतो?
शिक्षण संचालकाचं पत्र दाखवा. चला, तुम्हाला मान्यता घ्यायला दिली. पत्र दाखवा तुम्हाला भरती करण्यासाठी पुरावा.
तुम्ही वरचा आदेश आणलो ना.
मुलाखती घेता आणि भरती जे करता ते शासनाच्या आदेशाप्रमाणे नाही करत आम्ही
शासनाच्या
ऐका ना.
शिकवायसाठी.
काय काय काय?
ऐका, तुम्ही काय करा, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. प्रकरण न्यायालयीन बाब असल्यामुळं शाळा 2024 पासून चालू आहे.
तुमच्या यादीत नाव तरी पाहिजे.
कसले यादी?
समाज कल्याणच्या तुमची यादी तुम्हाला दाखवते, यादीमध्ये कोणतं नाव आहे तुमचं दाखवा.
समाज कल्याण अधिकाऱ्याने कोर्टामध्ये शपथपत्र दिलेलं आहे सर.
सर, ऐका, तुमच्या यादीत नाव पाहिजे.
हे पहा, हे बाजू.
हे नाव तुमच्या यादीत पाहिजे. आता हे सगळे लोकांची दिशाभूल फसवणूक सरळ सरळ होत आहे.
आम्ही कुणाला फसविला हे सांगा.
आता मग तुम्ही मुलाखत कोणत्या आधारे घेता?
आम्ही इथे
हे न्यायालयीन प्रकरण आहे.
कशापायी?
लेकराला शिकवायसाठी.
19 पदं तुम्ही भरता, 19 पदं भरा, तुम्हाला शासन आदेश दाखवा भरती.
मग शासनाकडून काय आम्ही रुपये घेतला का शासनाचं?
पद भरती करा. अहो, तुम्ही वैयक्तिक सोय खाताना चालवता, त्यांचा आदेश लागतो.
हे पहा, हे पहा, हे पहा सर.
त्यांचा आदेश
आणि हा कोर्टाचा निकाल झाल्यानंतरच घ्यावं लागेल ते.
लागतो.
कोर्टाचा आदेश.
कोर्टाचा आदेश आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. 2024 पासून.
नाही, न्याय ऐका, न्याय प्रविष्ट आहे, पण तुम्हाला त्याचा भरती करण्याची परमिशन दिलेली आहे का?
ऐका ना, ऐका ना. हो, संस्थेला अधिकार आहे शाळा चालू करायची. शाळा संस्था प्रकरण शासन जरी नाही दिलं, कोर्टाच्या आधारे शाळा चालू आहे.
संस्थेला अधिकार आहे ना.
काय कोर्टाच्या आधार घेऊन ही शाळा संस्था सर्व खर्चाने दिव्यांग लेकरांचे, गोरगरिबांचे, अपंग विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ही संस्था एवढं एकच युनिट नाही, 11 युनिट चालवते महाराष्ट्रामध्ये.
बाबा, तुमचं चालू आहे, इथं समाज कल्याण
हा प्रकरण हे हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
तुम्ही लोकांच्या जी मुलाखती वगैरे घेताय तुम्ही, एखाद्याचं घर उठवायचं नाही म्हणायचं तात्पर्य आम्ही
आम्ही कोणाचं उठला हे सांगा.
म्हणजे समाजामध्ये नाही,
तीन लोकांची भरती करायला नव्हती.
भरती करायचं
समाजामध्ये संस्थेने जो उद्धार फुकट काम करते, लोकांना पगार देते, गोरगरिबाच्या लेकरांना सरकारचा पैसा न घेता शिक्षण देते, म्हणजे आम्ही लोकांना लुटतो ह्याचा अर्थ हा होतो का?
तुम्ही पगार वगैरे देता. साहेब, आता तुम्ही ऍड दिली, पेपरला बातमी दिली.
हो, दिली.
पेपरला बातमी दिली, बातमी द्यायचा अधिकार लागतो, पत्र लागतं.
हो, दिलं ना पत्रकारांना मी.
संस्थेचं पत्र, अधिकाऱ्याचं पत्र लागतंय.
ज्या पेपरनी बातमी छापली त्या पेपरला
त्याला पत्र
समाज कल्याणचं पत्र लागतंय.
ऐकावं.
सो खर्चाचा
समाज कल्याणचा खर्च आम्हाला समाज कल्याण कडून
तुम्ही अर्थानं चालवताय का शासनाचा आदेश चालवता?
आम्ही आज निकाल लागेपर्यंत संस्थेला, हो साहेब, ऐका ना माझं.
मेन मुद्द्यावर या तुम्ही.
निकाल लागेपर्यंत संस्था ही स्वतःच्या खर्चेने शाळा चालवते.
आम्ही शासनाचं
तुम्ही सोयार्थच आहे का?
हो, त्याचा निकाल लागल्यानंतर सांगू ना.
स्वतःचे पैसे घालून चालवता असं आहे का?
हो ना मग.
हा, मग स्वतःचे पैसे घालून जरी चालवता तरी त्याला आदेश शिक्षण विभागाला पत्र लागतं तुमचं.
शिक्षण विभागाचं तुम्हाला पत्र लागत नाही का त्याला?
समाज कल्याण पत्र लागतंय.
आमचे पोरं, आमचे विद्यार्थी ऑनलाईनला आहेत.
नाही नाही ते समाज कल्याणचं तुम्हाला पत्र नाही का?
ठीक आहे, आपण काय करू आता? ठीक आहे, ते अधिकाऱ्याला, उपायुक्ताला आणि समाज कल्याण ह्यांना कॉन्टॅक्ट करू. चला, आता आपण संबंधित चर्चा झाली.
हा, झाली ना.
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट, अहो, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे हा.
आणि
निकाल लागल्याच्या नंतर शासनाकडे जाऊ आम्ही.
सर, एक
पण आज तर ह्या शाळेला लागणारा खर्च संस्थेच घालते ना.
संस्थे लागते, तुम्ही स्वतः चालवताय, मग तसं तुमचं पत्र वगैरे लागतो का नाही तिथं? समाज कल्याण
समाज कल्याणाला शिक्षण विभागाला आम्ही असं स्वखर्चानं चालवलं.
सहायताला
साहेब परेशान झाले, धाड बातमी बघा, तुम्हाला कल्पना द्यायची दिली.
नाही नाही तुम्ही असं चालवता तिथं पत्र दिलं का समाज कल्याणला?
काही काही अडचण समाज कल्याण अधिकारी येऊन चेक करतील.
आम्ही पत्र नाही दिले तर
आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला न्याय प्रविष्ट आहे म्हणून आम्ही सगळं दाखवलं. ऐकून घ्या. समाज कल्याण अधिकारी येतील, त्यांना पण आम्ही सगळं कागद देऊ. टोटल कागद दिलेले आहेत. अहो, आता हे पत्रकारी जे आहे तुमची, ते तुमचं काम तुम्ही करा. आम्ही आमची संस्थेचं काम आम्ही करू लागलोय.
तुम्ही करा, तुम्हाला
आम्ही जर ऐका, तुम्हाला अशी कोणती तक्रार असेल की ह्या माणसाला ह्याने एवढ्या पैशात लुटल्यात म्हणून, त्या माणसाला आणून आमच्या समोर थांबवा.
तुमच्या समोर कशाला थांबायचं आम्हाला?
आम्ही थांबवून
तुमच्या समोर थांबून कशाला भांडण लावायचं का?
मला कोण सांगितलं?
नाही, नाही, तुम्हाला लोकांसमोर आणून का भांडण लावून द्यायचं का आम्हाला?
मी काय म्हणालो?
नाही, नाही, तुम्हाला लोकांसमोर आणून देऊन भांडण लावायचं काय?
तुम्ही मुलाखत घ्या, रितसर घ्या. रितसर घ्या, रितसर तुम्हाला अथॉरिटी लागतं.
अहो, तुम्हाला जे
नाही, यांची यादीत नावच नाही.
हेच विचारू का मग किती विचारू आता हे सोय खर्चाने करा मला रे.
यांच्या यादीत नावच नाही.
सोय खर्चाने करा करा, तिथं विचारू तू असं बी असलं तर.
असं असेल तर
मग आपण बी टाकू शकतो, लोकांना बी सांगू शकतो, सोय खर्चाने तुम्ही करा, परमिशन कोणाची घ्यायची गरज नाही म्हणून.
नाही, परमिशन आहेच की.
हा, चालू आहे का कार्यक्रम? हा, मग आता आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या समोर आलोय. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही स्वयं अर्थाने चालवतोय आणि आमचं न्याय प्रविष्ट आहे. मी म्हणलं, तुमची यादीत नावच नाही, समाज कल्याणच्या यादीला नाव नाही आणि तुम्ही कोणत्या आधारे मुलाखती घेता? आम्ही त्यांच्या समोर आहे.
Okay sir, okay sir. पण आता हे न्यायप्रविष्ट आहे ना, पण लोकांच्या मुलाखती घेऊन पदभरती कोणत्या आधारे आहे? तुमच्याकडे काय पत्र आले का सर पदभरती करण्याचं वगैरे? हा, मग काय ना, तर कोणत्या आधारे पदभरती करता येते सर?
भरती करण्यासाठी पत्र लागायचं नाही.
लायसन घेऊन मान्यता घ्यावं लागते. तर ह्यो का जग जाहीर आहे, ह्यो का ह्यांना बोला.
स्पीकर पे जरा.
स्पीकर ऑन आहे. हा.
हा सर, हा सर, नमस्कार. अनिल पवार बोलतो अध्यक्ष जी. सर, हा प्रकरण, हा हो, करेक्ट आहे तुमचा.
हा, साहेब.
हा प्रकरण
हॅलो, हा साहेब, हा.
नाही नाही, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
या, उद्या की आज किती वाजले?
1340/2024 मराठवाडा अपंग शाळेत ज्याचा अर्ज नसताना, शासनाने ज्याचा अर्ज नसताना त्यांना दिली. माझी शाळा मान्यतेसाठी होती.
हा, या. हो, या म्हणा.
मग तो प्रकरण कोर्टात गेला. कोर्टात गेल्यानंतर न्यायप्रविष्ट प्रकरण कोर्टात चालू आहे आणि मी शाळा आज थोडी ह्या शैक्षणिक वर्षामध्ये चालू केली. शाळा मी ही 2024, 23, 24 पासून शाळा चालू आहे माझी. आणि मी शासनाकडून आज, ऐका सर एकच मिनिट, मी शासनाकडून कुठल्याच कर्मचाऱ्यांचा, संस्थेचा एकही रुपया अनुदान घेतलेला नाही. आणि मी ही माझी संस्था जे गोरगरिबांचे विद्यार्थी विकलांग आहेत त्यांच्यासाठी ही काम करते आणि मी सवय माझ्या संस्थेच्या स्वखर्चाने हा सगळ्या विद्यार्थ्यांचा खर्च भागवतो मी. आणि ह्या माझा एकच युनिट नाही साहेब.
चला, 2 मिनिट करा, माझ्याकडे द्या.
माझे एकच मिनिट, माझे 10 युनिट आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देवणीची जे बाळ भगवान अनुदानित आहे ती शाळा पण माझी आहे आणि ती शाळा तुमच्याकडून अनुदान घेतो, ते रीतसर चालू आहे. तुमच्याकडे त्याचं काहीच आणि ही शाळा न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. ह्या प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर मी तुमच्याकडे येणार आहे. तुमचा पैसा घ्यायचा का नाही हा विषय कोर्टाचा निकाल लागल्यावर आहे. आहेत. हा. सर, माझ्याकडे आयुक्ताचं आदेशाच्या अन्वये आपल्या कार्यालयाने माझ्या शाळेची तपासणी केली, माझ्या शाळेची तपासणी केली आणि तपासणीमध्ये सदर उपरोक्त विषयान्वये सादर करण्यात येते. संदर्भ क्रमांक 1, मराठवाडा अपंग संघटनेत दिव्यांग प्राथमिक व माध्यमिक विद्यालय बंद पडलेली शाळा मातोश्री पनाई सेवाभावी शिक्षण संस्थे खास बाब म्हणून चालवण्यासाठी मान्यता मिळण्याची करून वस्तुनिष्ठ अभिप्राय शाळेमध्ये विद्यार्थी तपासले तुम्ही. पण माझी शाळा 10/7/2023 पासून, 23ला आपल्या कार्यालयाने तपासणी केली, 23 पासून ही माझी शाळा चालू आहे, आज नवीन नाही आहे. हां.
हो.
कोर्टाच्या कॉप्या सगळ्या आणून द्या, जमा करून टाकता म्हणा तिथं ऑफिसला.
कोर्टात कोणत्या आधारे गेला तुम्ही या शाळेला? ही शाळा नांदेडला चालते.
नांदेडला चालत नाही, नांदेडवाल्याने बी बंद केलं.
नांदेडवाल्याने कुठे शाळा?
बंद केलं. नांदेडवाल्याने
तुम्ही 40 लाख रुपये घेऊन गेलो, सचिवाने नाकारलं, नांदेडवाले शाळा
हो सर. आम्ही किती घेऊन जाऊ, बाकी
आम्ही किती 50 लाख.
काय बी झालं. हे न्यायप्रवेश गेलं कसं?
हो.
न्यायप्रवेश गेलं कसं?
त्याची शाळा कोर्टाला जाऊन विचारा म्हणा त्यांना.
हो.
शासनाला विचारा कोर्टात
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही घ्यायला गेलो ही शाळा, तुम्हाला नाकारलं, बरोबर? नाकारल्याच्या नंतर ते नांदेडवाल्यांनी घेऊन गेलं, तर न्यायप्रवेश गेलं कुठं? न्यायप्रवेश गेलं.
ऐका, एक मिनिट ऐकून घ्या.
न्यायप्रवेश गेलं कसं?
एक मिनिट.
एकच मिनिट, एकच मिनिट.
हे पत्र जे आहे
न्यायप्रवेश गेलं कसं आहे? न्यायप्रवेश कोणत्या आधारे?
आमच्या बुद्धीचे क्यू वाटते मला.
काय वाटतंय, काय नाही?
हे बघा ना, एवढं बघून घ्या आणि हायकोर्टाला बघून घ्या.
चला,
आणि उद्याची तारीख आहे.
आपण अधिकाऱ्यांना ते करून काय करायचं, त्यांना घेरा पाडू आपण.
हो, ठीक
आता यांची जे मान्यता, तुम्ही जे मुलाखती घेता, बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर नाही.
एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्ही मुलाखती घेता.
मान्यता
ही काय बेकायदेशीर आहे म्हणून द्या.
हो, तुम्हाला आदेश नाही शिक्षण विभागाचा, समाज कल्याणचा.
द्या, द्या.
आता अधिकाऱ्यांना तुमच्या समोर बोलतो.
चालतंय, चालतंय. हो, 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 बेकायदेशीर आहे म्हणून द्या.
Okay sir.
सगळं सर.
समाज कल्याण शाळा तपासलेली आहे.
समाज कल्याण आता प्रादेशिकवाल्याचं पत्र देतो, केंद्र साहेबाचं पत्र देतो तुम्हाला.
हा, द्या.
ते धाड बघता तुम्हाला.
द्या, द्या, द्या.
तुम्ही मुलाखती येऊ द्या, माणसं कुठे आहेत मुलाखतीची?
नाही, नाही, येऊ द्या की.
एक बी नाही ना मुलाखती.
हे सगळे कर्मचारी आहेत.
कर्मचारी आहेत.
म्हणजे इथं
साहेब, आम्ही पण उदगीरचेच.
तुम्ही legally घ्या हो.
तुम्ही पण उदगीरचेच.
तुम्ही legally घ्या.
ऐकून घ्या.
आम्ही ते म्हणणार.
तुम्ही पण उदगीरचेच, आम्ही पण उदगीरचेच.
ऐका, तुम्ही लिगली घ्या.
मी काय म्हणतो, माझी एकच गोष्ट आहे का, तुम्ही पण इथलेच, आम्ही पण इथलेच.
मी काय
अहो, खाली तुम्ही त्याच्या
सर, जे आज शाळेला आपण गेलतोय, कोणती शाळा संस्थाच्या, पण त्या शाळा तुम्हाला कसं काय माहीत झालेली आहे?
तर मी एक दीड महिन्यापासून पाठपुरावा केला त्यांचा. बेकायदेशीररित्या शासनाचा कोणताही परवाना नसताना मतिमंद आणि अपंग ह्या शाळेचे वेगवेगळे नावं दाखवून अध्यक्ष सचिवाच्या नावावर लोकांची दिशाभूल फसवणूक करून अनागोंदीपणे बेकायदेशीररित्या गोरगरीब लोकांना लुबाडण्याचं काम सर्रास प्रगतीपथावर हे अनिल पवार आणि त्याचं अध्यक्ष सचिवाच्या नावावर, ह्याचं अर्थात समाज कल्याण एकही पत्र नाही ना समाज कल्याण सहाय्यक आयुक्तांना पत्र नाही, त्यांचा आदेश आहे. आणि बंद पडलेली शाळा ह्यांनी प्रस्ताव वगैरे पाठवला, ह्याचा प्रस्ताव नामंजूर आहे आणि तोच प्रस्ताव मंत्रालयातील सचिव दिव्यांग कल्याण यांनी आदेशांचा फेटाळून लावलेला आहे आणि ती शाळा नांदेडवाल्यांनी घेऊन गेले. पण त्याचा फायदा घेऊन गोरगरिबांना फसवणूक करून पदभरतीच्या नावाखाली लुबाडण्याची तात्काळ ही संस्था, ही शाळा बंद करून ह्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करून होणारा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराला तात्काळ आळा घालण्यात यावा ह्या मागणीसाठी.
तसं आपल्यापाशी पुरावे आहे का साहेब त्यांचे?
ह्यासाठी पुरावे माझ्याकडे समाज कल्याणना पत्रव्यवहार केलेला आहे. समाज कल्याणच्या यादीमध्ये ह्यांच्या यादीत नाव नाही शाळेचं आणि संभाजीनगर छत्रपती कन्नड तालुक्यातलं एक नागनाथच्या नावावर एक आणि आरती पवारच्या नावावर एक नावं, अध्यक्ष सचिवाची नावं चेंज करायची, शाळेचं नाव चेंज करायचं आणि एकही विद्यार्थी नाही. दोन पत्र्याच्या शेडमध्ये ह्यांचा अनागोंदी कारभार करीत आहेत. यांना तात्काळ ही शाळेची मान्यता नसताना बेकायदेशीररित्या पदभरती करीत आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी व ह्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करण्यात यावा. ह्या मागणीसाठी आम्ही मुलाखत देण्यासाठी गेलो असता पेपरची मुलाखत बघून आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आमच्यासमोर असा अनागोंदी कारभार चाललेला दिसल्यामुळे आम्ही शिक्षण संचालक समाज कल्याण ह्यांच्या जी भ्रमणध्वनीद्वारे मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलण्यासाठी लावलं.